नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला पालकाची एकदम कुरकुरीत अशी भजी दाखवणार आहे आणि थोडं वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे, थोडं ट्विस्ट की कुरकुरीतपणा थोडासा जास्त येतो त्याला, अशा प्रकारे दाखवणार आहे. पालकाची मी छोटी एक जुडी घेतलेली आहे आणि असे निवडून घेतलेली आहे, पानं पानं घेतलेली आहे. आता मी हे स्वच्छ धुवून घेते, कारण माती असते पालकाला, त्यामुळे पाण्याने व्यवस्थित धुवून घेते मी. पालक मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशी चाळणमध्ये नितरत ठेवलेली आहे. पालक नितरली की मी अशी या प्रकारे अशी जाड जाड कापून घेते आहे. तुम्ही अख्ख्या पानांची पण करू शकता मैत्रिणींनो, पण याची थोडी छान लागते अजून. या प्रकारे जाड जाड कापून घेते मी आता सगळी पालक. पालक अशी जाडसर चिरून मी एका वाटीत काढून घेतली मैत्रिणींनो. आणि मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, त्या अशा थोड्याशा हातावर रगडून घ्यायच्या आहे आणि मग यात टाकून घ्यायचे आहे. एक मोठा चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. जर छोटे चमचे असतील तुमच्याकडे तर त्याचे 2 चमचे घ्यायचे आहे. मी मोठा चमचा आहे म्हणून एकच वापरला आहे. याच्याने आपल्या भजीला खूप छान कुरकुरीतपणा येतो. आता हे व्यवस्थित आधी तांदळाचं पीठ असं चोळून घ्यायचं आहे सगळ्या पालकाला आपल्याला व्यवस्थित एकदम. तांदळाचं पीठ छान चोळून घेतलं पालकाला की मग ज्या चमच्याने मी तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच चमच्याने मी 3 चमचे मी बेसन पीठ घेणार आहे. आणि हे पण व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपल्या पालकाला आपण पालक धुतल्यावर पालकाला खूप पाणी राहतं, त्यामुळे आधी पाण्याचा वापर करायचाच नाही आहे. जे पालकातलं पाणी आहे ते पिठाला लागून जातं, मग आपल्याला अंदाज येतो, त्यामुळे आधी व्यवस्थित पीठ असं चोळून घ्यायचं आहे. आणि आता मी 1 चमचा जिरं टाकून घेत आहे, छोटा चमचा. आणि तुम्ही याच्यात मिरचीची पेस्ट पण वापरू शकतात. मी मिरची न वापरता मी तिखट वापरत आहे, लाल तिखट 1 चमचा घेतला आहे मी. आणि थोडीशी हळद, हळद आपल्याला जास्त वापरायची नाही आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण आणि अद्रकची पेस्ट पण वापरू शकतात तुम्ही. आता मी जसं लागेल तसं त्याप्रमाणे पाणी टाकून घेते मैत्रिणींनो. थोडं थोडंच पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला, खूप असं पातळ नाही करायचं आहे. आणि मी आता हे बघा एवढं घेतलं आहे आणि थोडासा सोडा वापरणार आहे, जास्त नाही घेतला आहे बघा, थोडासा कसं सोडा वापरणार आहे मी, कारण आपण तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे ना, त्याच्याने खूप छान आणि कुरकुरीत जाळीदार आपली एकदम छान येणार आहे आपली भजी. हे बघा सगळं मिक्स झालं आहे, पीठ तयार आहे आपलं. आता आपण तळायला घेऊया. भज्या तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलेलं आहे. तेल आपलं छान कडक झालं का आपण बघूया थोडंसं भजी टाकून. हे बघा तेल आपलं छान कडकडीत झालेलं आहे. आता भज्या सोडून घेते, मीडियम आकाराच्याच भज्या सोडते मी.
तुम्हाला जसं आवडेल त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकतात, बारीक जाड. मी मीडियम आकाराच्याच भज्या करते. एका बाजूने छान भजी आपली झालेली आहे. मी आता पलटून घेते भजी. एकदा या पद्धतीने माझ्या पद्धतीने भजी करून बघा मैत्रिणींनो आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झाली. खूप छान कुरकुरीत भजी होते या पद्धतीने केली तर. बघा, दुसरी बाजूने आता व्यवस्थित गोल्डन ब्राऊन करून घेऊया. भजी छान तळून झालेली मैत्रिणींनो, एकदम छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी भजी काढून घेते. कुरकुरीत पालक भजी रेडी झालेली मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने पालक भजीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा, मला सपोर्ट करा.